बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी रोड रेल्वे स्थानकावरती प्रवाशांच्या सोयीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी 2 नवीन व्हीलचेअर उपलब्ध करून दिल्या आहेत. विशेषतः ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग आणि आजारी प्रवाशांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. गेल्या काही दिवसांपासून प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वरती जाण्यासाठी वृद्ध आणि दिव्यांग प्रवाशांना मोठ्या अडचणी येत होत्या. या गैरसोयीची दखल घेत शिवसेनेचे राऊळ यांनी रेल्वे अधिकाऱ्यांशी चर्चा केली होती. या चर्चेतून व्हीलचेअर देण्याचा निर्णय घेण्यात आला. आज प्रत्यक्ष तुतारी एक्सप्रेस सुटण्यापूर्वी या व्हीलचेअर रेल्वे स्थानक प्रमुख अधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आल्या. याप्रसंगी माजी सभापती रमेश गावकर, वेत्ये सरपंच गुणाजी गावडे, आरोंदा उपसरपंच आबा केरकर, कोकण रेल्वेचे area supervisor Vijay Samant, senior station master Dinesh Chavan, on duty station master Anuradha Pawar, commercial senior clerk Laxman Parab, शिवसेनेचे विभाग प्रमुख सुनील गावडे, विनोद काजरेकर, संजय तानावडे, संतोष गावडे, सचिन मुळीक, रोहन मल्हार आदी उपस्थित होते.
8 दिवसापूर्वी मी या स्टेशनला सावंतवाडी स्थानकावर आलो होतो काही कामानिमित्त आणि इथल्या महत्त्वाची अडचण जी आहे, या ठिकाणी गणेशोत्सव आपला मोठा सर्वात म्हणजे सणासुदीचा सर्वात मोठा सण गणेशोत्सव हे जवळ येतोय आणि मोठ्या संख्येने यजमानी चाकरमानी या ठिकाणी येत असतात. तर या ठिकाणी येत असताना मोठी समस्या इथे होती की एखादी अपंग व्यक्ती आल्यानंतर त्यासाठी व्हीलचेअर नव्हत्या, तर त्या देण्यात याव्या अशा तऱ्हेची सूचना ही इथल्या स्टेशन कर्मचारी असतील त्यांच्याकडून करण्यात आली आणि त्या पद्धतीत आणि काही समस्या इथल्या मांडण्यात आल्या. ATM नाही आहे, गैरसोय होते एखादा तिकीट काढायला आला तर, अशा तऱ्हेच्या समस्या मांडण्यात आल्या. मला वाटतं याच्यातलं गांभीर्य खूप महत्त्वाचं आहे की एखादी अपंग व्यक्ती इथं उतरल्यानंतर किंवा बसायला आल्यानंतर त्याला एक चेअर नाही आहे न्यायला जायला यायला, त्याची परिस्थिती काय होते याची गंभीरता इथल्या कोणाला दिसली नाही प्रशासनाला. त्याच्यामुळे त्यांनी ज्या पद्धतीने माझ्याकडे सूचना मांडली त्या पद्धतीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी त्यांना ह्या चेअर देण्याचं आश्वासन केलं आणि ते आज आश्वासन आम्ही सर्व पदाधिकारी इथं उपस्थित राहून पूर्ण केलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.